हवेत पिस्तूलद्वारे गोळ्या झाडणाऱ्या दोघा जणांच्या विरोधात आणखी परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांना दिली आहे. मस्साजोग येथील सरपंच देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यात शस्त्र परवाना प्रकरण चांगलेच रंगत आहे. जिल्ह्यात हजारोच्या संख्येने खैरात वाटप केल्याप्रमाणे शस्त्र परवाने वाटप करण्यात आले असून परवानाधारक एवढ्या संख्येने असताना अवैध परवानाधारक शस्त्र किती जणांकडे असतील हा प्रश्न निर्माण झाला आहे. परळी शहर पोलीस ठाण्यात यापूर्वी कैलास फड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत समाजमाध्यमावर शस्त्र वापर करीत असलेल्या व्हिडिओ व फोटो प्रसारित केल्याप्रकरणी आता ग्रामीण पोलीस ठाणे परळी येथे दोन इसमावर पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील दाऊदपूर येथील इसम याच्याकडे असलेले कोणताही अनधिकृत परवाना नसताना त्याने विनापरवाना अवैध रिव्हॉल्वर अग्निशस्त्र कब्जात बाळगून त्याचे फोटो व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर प्रसारित केल्याप्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 371/2024 कलम 3/25 भारतीय शस्त्र अधिनियम 3 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तर कन्हेरवाडी तालुका परळी वैजनाथ येथील इसम त्याच्या ताब्यातील अधिकृत परवाना असलेला पिस्टल वापरण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या अटी व शर्तीचा भंग करून त्याच्या ताब्यातील पिस्टल दोन्ही हातात धरून तोंडासमोर हवेत रोखून स्वतःची व नागरिकाची सुरक्षितता धोक्यात आणून त्याचे फोटो काढून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने सोशल मीडियावर प्रसारित केले म्हणून ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 372/2024 कलम 125, 223 भारतीय न्यायसंहिता कलम 30 भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज रविवारी माध्यमांना पोलिसांनी दिली आहे.